उद्या दिल्ली येथील महाराष्ट्र सदन येथे होणाऱ्या राष्ट्रीय संभाजी महाराज जन्मोत्सव सोहळ्याचं आयोजन कशा पद्धतीने होत आहे, त्याचं नियोजन करण्यासाठी माननीय श्री राजेश दादा सरकटे, विनोद सरकटे, आयोजक संस्थापक किशोर चव्हाण, विजय काकडे पाटील यांचे आगमन महाराष्ट्र सदन येथील हॉलमध्ये झालेलं आहे. आपण बघतो आहे, नियोजनाबद्दल चर्चा करत आहेत, कशा पद्धतीचं नियोजन आहे, कोण कोण येणार आहेत, कशा पद्धतीने कार्यक्रमाची रूपरेषा असणार आहे. हॉल बघताना आपण बघतो आहे, सर्व आयोजक मंडळी स्वतः चर्चा करत आहेत. माननीय राजेश दादा सरकटे महाराष्ट्र सदन येथील ह्या कार्यक्रमाचा आनंद घेण्यासाठी सर्वांनी उपस्थित राहावं असंही आवाहन त्यांनी केलं आहे. नेमकं काय घडलं आहे, काय त्यांनी सांगितलं आहे, बघूया.
नमस्कार. या ठिकाणी आम्ही आहोत देशाच्या राजधानीच्या महाराष्ट्र सदनामध्ये. दिल्ली येथे महाराष्ट्र सदनाच्या याच सभागृहामध्ये छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंती निमित्तानं एक फार मोठा भव्य दिव्य असा मराठी उत्सव होतो आहे. उद्याच्या या उत्सवाच्या तयारीसाठी आम्ही सगळेजण इथे आलेलो आहोत. आमचे संस्थापक किशोर भाऊ चव्हाण, उपाध्यक्ष विजय काकडे पाटील, श्रीयुत नाना पालघडे आणि विनोद सरकटे, आम्ही सगळीजण या ठिकाणी जे आहेत या सभागृहाची पाहणी केली आणि मला वाटतं एक आगळा वेगळा असा कार्यक्रम या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज जयंती समितीच्या वतीनं आणि महाराष्ट्र राज्य सांस्कृतिक संचालनालयाच्या वतीनं एक लक्षात राहील, ऐतिहासिक राहील असा कार्यक्रम या ठिकाणी होईल याची आम्हा सर्वांना पूर्ण खात्री आहे. आमचे अध्यक्ष विलासभाऊ पांगारकर हे सकाळीच खूप मोठा चांगला संभाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचं तिथे पूजन झालं जयपूरला आणि सगळीकडनंच फार चांगला प्रतिसाद शिवभक्तांचा आहे. आणि उद्या संभाजीनगर, नांदेड, नाशिक इथनं सगळी जी आणि दिल्ली इथली जी मराठी स्थायिक सगळी मराठी भाषिक आमची सगळे शिवभक्त आहेत या ठिकाणी येणार आहेत. निश्चितपणानं सिने अभिनेत्री ज्यांनी मराठी आणि हिंदी चित्रपटात उल्लेखनीय कार्य करून आपली मराठी पताका साता समुद्रापलीकडे नेली आहे, अभिनेत्री वर्षा उसगावकर येत आहेत, मराठी अभिनेत्री भार्गवी चिरमुले येत आहेत, नृत्य दिग्दर्शक ज्यांचं नाव महाराष्ट्रात आहे अतुल कुलकर्णी आहेत, पार्श्वगायक रवींद्र खोमणे आहेत, शिवशाहीर सुरेश जाधव आहेत. आणि असा हा भरगच्च कार्यक्रम, पायल सरकटे यांचं गाणं होणार आहे, प्राध्यापक रवींद्र बनसोडे यांचं व्याख्यान होणार आहे. आणि उद्याचा हा कार्यक्रम नुसतंच मनोरंजन म्हणून नाही, तर जे आमचे सगळे महाराष्ट्रभरातून आणि इतरही राज्यातून येणारे सगळे, आता मला काकडे पाटलांनी सांगितलं की आमच्या अश्वारूढ पुतळ्यासोबत जवळपास 100 शिवभक्त येणार आहेत. तर हा एक जल्लोष या निमित्तानं होणार आहे. मराठमोळा शिवगान, शिवस्तुती, शिवजागर होणार आहे. आणि उद्याचा हा कार्यक्रम आम्ही सगळीजण एक ऐतिहासिक कार्यक्रम होईल, सगळ्यांच्या लक्षात राहील, पुढच्या जयंतीपर्यंत हा कार्यक्रम सर्वांच्या लक्षात राहील. तसेच या छत्रपती संभाजी महाराज जयंती उत्सवास उद्घाटक म्हणून भारत देशाचे आरोग्यमंत्री, आयुष मंत्री माननीय नामदार प्रतापरावजी जाधव हे वेळात वेळ काढून येणार आहेत. त्याचप्रमाणे अध्यक्ष या ठिकाणी भाजपाचे ज्येष्ठ नेते, माजी रेल्वे मंत्री भारत देशाचे आदरणीय रावसाहेब दादा दानवे पाटील येणार आहेत आणि त्यासोबत अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. शिवभक्त तर येणारच आहेत. या ठिकाणी हा सभागृह हे अपुरं पडणार आहे, पण ज्यांना येता येणार नाही त्यांना Lord Marathwada या चॅनलच्याद्वारे आपल्याला फेसबुकवर लाईव्हसुद्धा होणार आहे. आमच्या हजारो शिवभक्तांनी या आपल्या छत्रपती संभाजी महाराजांच्या या शिवस्तुतीचा, या जल्लोषाचा आणि इथे होणाऱ्या शिवजागराचा आनंद घ्यावा असे आवाहन आम्ही सर्वजण आपल्यासाठी करत आहोत.